तो जो काही सर्व खर्च असणार आहे तो स्वतःच्या स्वकमाईतून असणार आणि जे मी स्वतः कमवले आणि त्याचा इतका मला आनंद आहे. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. उद्या गुरुवार आठ जानेवारी माझ्या मिस्टरांचा बर्थडे आणि मी खरंच इतकी खुश आहे ना, यावेळी काहीतरी स्पेशल करायचं प्लॅन केलंय आणि तसं थोडंसं हळूहळू चालू सुद्धा आहे प्लॅनिंग. आधी थोडंसं बाहेर जाऊन सेलिब्रेशन करायचा प्लॅन केला होता माझ्या बर्थडे सारखं, परंतु अचानक त्यांना ऑफिशियल कामानिमित्त बाहेर जावं लागतं तर थोडासा मूड ऑफ झाला. परंतु काय नाही, ठीक आहे, जे असेल ते एक्सेप्टेड. पोलिसांना कोणती सिच्युएशन कधी येईल सांगता येत नाही, त्यांच्या ड्युटीनुसारच सगळं ॲडजस्ट करावं लागतं. आणि आता या गोष्टीची इतकी सवय झाली ना तर कधी वाईट सुद्धा नाही वाटत, जे असेल ते आनंदाने एक्सेप्ट करायचं. आता अकरा पन्नास झालेत, विरूला आणायचं टायमिंग सुद्धा झाले, मी आवरून सुद्धा घेतले आणि विरूला घेऊन येतानाच मी बर्थडे गिफ्ट घेऊन येईन, कारण पुन्हा नंतर आवरून जायचं म्हणजे होत नाही त्या सगळ्या गोष्टी शक्य. आणि मी यावेळी एवढी खुश आहे ना तर तो आनंद मी शब्दात सुद्धा नाही सांगू शकत, कारण दरवेळीचं गिफ्ट घेताना कसं मी आधीच पैसे सेव्हिंग करायचे आणि त्यातून काहीतरी गिफ्ट घ्यायचे, परंतु यावेळीचा बर्थडे सेलिब्रेशन किंवा गिफ्ट थोडंसं वेगळं असणार आहे. तो जो काही सर्व खर्च असणार आहे तो स्वतःच्या स्वकमाईतून असणार आणि जे मी स्वतः कमवले आणि त्याचा इतका मला आनंद आहे. आता विरूला आणायचं टायमिंग झाले तर त्याला घेऊन येईन आणि येतानाच मला आदूच्या व माऊच्या घरी जायचं आहे, कारण त्यांच्याकडे मी पिकोफॉलला साड्या दिलेत त्या सुद्धा घेऊन यायच्या आहेत. आणि मागच्या वेळी जो एक मी व्हिडिओ टाकला होता अनारसेचा, तर त्यांनी मला एक कमेंट केली की आदूला खूप आवडतात आणि आदूचा मला इतका सपोर्ट आहे ना, ती स्कूल लाईफपासून तिचं बिझी असते तरी पण ती प्रत्येक व्हिडिओ माझा बघते, त्यावर कमेंट्स करत असते, तर तिच्यासाठी तिच्या आवडीचं अनारस दिलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून या छोट्याशा डब्यामध्ये तिच्यासाठी अनारस घेतलेत. आणि आदूला अनारसे दिले तर माऊ सुद्धा खूप रडते की तिला दिलं मला नाही, त्याच्यामुळे तिला सिंपल असा चिवडा घेतलाय, तर ती खाईल, खुश होईल. आता हे सगळं या पिशवीमध्ये साहित्य भरते आणि लगेच जाते. विरूला दररोज अपडाऊन करताना त्रास होऊ नये म्हणून काल झालेलं पंक्चर लगेच काढून सुद्धा घेतलं. विरूला स्कूलवरून पिकअप केल्यानंतर खूप शॉप बघितले, काही ड्रेस पण बघितले, परंतु मला त्यातले काहीच आवडले नाही आणि जो पॅटर्न मला होता तर तिथे अवेलेबल नव्हता. व्हरायटी होती भरपूर, परंतु मला त्यातलं काहीच नाही आवडलं, त्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला. स्कूलला चालले? आम्ही काहीतरी खाऊ दिलंय तुला, विचार मम्माला काय दिलंय.
दोन लेडीज एकत्र आल्यावर साड्याविषयी चर्चा झाली नाही असं तर कधीच होणार नाही. आणि त्यांच्या साड्यांचं कलेक्शन इतकं मस्त होतं तर ते मला प्रत्यक्षात बघायचं होतं, त्यामुळे बघून घेतलं. आणि ह्या ब्लाऊजचा पॅटर्न मला इतका आवडला. त्यासोबतच पदराचे लटकन एकदम हेवी दिसण्यासाठी कोणकोणते पॅटर्न यूज केले ते सुद्धा दाखवलं.
आज पूर्ण रूमची अवस्था अशी झाली, सगळं साहित्य जागचं हलवलंय टी व्ही युनिट सुद्धा हलवले आणि या बाजूचा जो सोफा होता तो सुद्धा हलवून घेतलाय. आणि वीरू आता झोपून उठलाय, माझ्या कामाला सुरुवात होईल आता. तो मगापासून झोपला होता त्यामुळे मी थांबलो होतो. टी व्ही युनिट सुद्धा आता खूप दिवस झाले एका जागेवरच होतं आणि त्याच्या मागे इतकी धूळ जाते ना, दरवेळी मी स्वच्छ करते परंतु ही एवढी घाण असतेच अशी नॉर्मल. आता हे पूर्ण झाडून घ्यायचं आहे. त्यासोबतच बेडचा त्या बाजूचा भाग सुद्धा पॅक आहे आणि खूप दिवसाचं जुनं बांधकाम असल्यामुळे थोडेसे पोपडे निघत आहेत. आणि हे आमच्या विरोधचं काम आहे, सगळ्या भिंती त्यांना अशा रंगवून ठेवलेत आणि बेडच्या फटीमध्ये इतकं साहित्य पडले. आता ते सगळं काढून घेते आणि भरपूर साहित्य तर विरूचंच आहे. मॅट वगैरे सगळं स्वच्छ करून घेते. आणि मगाशीच विरू झोपला होता बेडवर तेव्हा हा कप्पा पूर्ण स्वच्छ करून घेतलाय. कुणाचं साहित्य आहे तिथं?
मामा.
कोण काढणार?
दू.
का तू काढायचं? आणि हे कुणी केले पूर्ण भिंत घाण?
दू.
पूर्ण भिंतीचा लुक विरूने चेंज केलाय. पाटी पेन्सिल देते तेव्हा ए रायटिंग नाही करत आणि भिंतीवर ए लिहिले किती मोठं. असा हा आमचा
<laughs> बाबू.
कोण बापू.
<laughs>
आता मदत करणार ना मम्माला?
हा.
हा okay, good boy, love you.
W W.
No W.
<laughs>
जा आता खाली उतर तिथे, ते तुझं साहित्य पडले ना, उतर. बघ किती पेन्सिल आहेत, इरेझर, बॉल, बॅट, इकडे स्केच पेन तुझंच आहे ना सगळं? हा मग काढा साहित्य.
दुधाली माते.
माझं काय साहित्य त्यामध्ये दाखव बघू.
बी तीन दोन.
पेन्सिल मी कुठं वापरतो, तू वापरतो, मी पेन वापरतोय.
नाही बी तीन.
हा, याच्यासोबत गप्पा मारत बसलं तर माझा पूर्ण असाच वेळ निघून जाणार आहे. पूर्ण साफसफाई करायची असल्यामुळे बेडशीट सुद्धा काढून घेतले. आणि आज एक दुपारी माझी ऑनलाईन मीटिंग होती आणि मोबाईल थोडा बिझी असल्यामुळे मी लॅपटॉपवरच अटेंड केले. पूर्ण घराची साफसफाई करून घेतली आणि जे साहित्य होतं ते एकदम जागेवर सरकून ठेवले. आता फक्त या बेडवर बेडशीट घालणं फक्त काम बाकी आहे. आणि बेडच्या त्या ठिकाणी एवढा पसारा पडला होता ते काढण्यातच भरपूर वेळ गेला माझा, परंतु आता पूर्ण स्वच्छ झाले. आणि विरूला मी सुजी दिले, सकाळी मस्तपैकी सुजी बनवली होती तर तो आता खातोय, त्याला थोडीशी कोमट करून दिले. आवडली तुला?
मम्मा, मला.
हा
बाले.
देते थांब.
मग अशी पूर्ण हॉलमधील साफसफाई झाल्यानंतर पहिल्यांदा फ्रेश होऊन घेतलं आणि इतकं फ्रेश वाटते हॉलमध्ये. स्वच्छता केल्यानंतर पहिले दोन दिवस एक वेगळंच असतं एन्व्हायरमेंट. आणि त्यानंतर विरू मी थोडा वेळ खेळत बसलो होतो आणि आजचं प्लॅनिंग असं होतं की ते ऑफिसवरून आल्यानंतर दादरला जायचं आहे, कारण सकाळी वरळीमध्ये मी जे काही गिफ्ट घ्यायचा प्लॅन केला होता त्यातली एकही वस्तू मला भेटली नाही. तर सगळ्यांनी सजेशन केलं होतं की दादरलाच भेटेल. तर आता ऑफिसवरून ते आल्यानंतर दादरला जायचा प्लॅन केला होता, परंतु ते बोलले की ऑफिसवरून येऊन दादरला जायला शक्य होणार नाही, त्याच्यामुळं आम्ही दोघेच आता सी एस टीला जाणार आहेत आणि ते तिथे आम्हाला पिकअप करतील आणि तिथून पुढे आमचं सगळी फिरणं, खरेदी, खाणं पिणं सगळं तिकडंच होईल. बरोबर सात वाजता घरातून बाहेर पडायला सांगितलंय आणि आता सहा पंचावन्न झालेत. माझं सुद्धा पूर्ण आवरून घेतलंय आणि थोडंसं आज हेअरस्टाईलमध्ये चेंजेस केलेत. बघू कसं वाटतं. सतत काहीतरी चेंज करणं खूप महत्त्वाचं आहे. माझी ही आजची सिंपल अशी नवीन हेअरस्टाईल कशी वाटते नक्की सांगा. आणि ड्रेस वगैरे घालून सुद्धा एकदम तयार झाले, ब्रेसलेट सुद्धा घातले नवीन. आणि आजचा असा हे पूर्ण लुक, माझा आजचा पूर्ण लुक दाखवत असताना विरू बोलतो माझा सुद्धा दाखव, त्यामुळे दाखवते. तो सुद्धा पूर्ण तयार झालाय आणि माझ्या आवडीचा पर्पल कलरचा शर्ट घातलाय आणि त्यासोबत खाली व्हाईट कलरचे जीन्स घातले. एकदम क्यूट बॉय गोंडस हा आहे.
M
काय आहे ते?
मी
<laughs> जायचं आता बाबांकडे.
हा.
तुला काय घ्यायचं आज? हाय, तुला नाही, बाबांना घ्यायचं. बाबांचा उद्या बर्थडे ना, तू काय देणार बाबांना?
मोठं चॉकलेट.
मोठं चॉकलेट. सात वाजता घरातून बाहेर पडायचं म्हणून आम्ही दोघेही गडबडीत तयार झालो आणि आता बरोबर बघू शकताय सात चाळीस झालेत तरी अजून घरातच आहे. मग सात वाजता बाहेर पडत होतो तेव्हा ते बोलले की अजून थोडंसं ऑफिसमध्ये काम चालू आहे, मी कॉल करेल तेव्हाच बाहेर पडा. आणि अजून आम्ही वाट बघतोय तर फोन काय आला नाही अजून. करेक्ट पावणे आठ वाजता त्यांचा फोन आल्यानंतर घरातून बाहेर पडले आणि इतर वेळी जेव्हा गॅलरीतून टॅक्सी बघते तेव्हा इतके असतात आणि आज किती वेळ उभारले टॅक्सीच नाही भेटली. फायनली आता सव्वा आठ झालेत आणि आता टॅक्सी भेटले मला. आता काय माहित कितीला पोचू आणि तिथं गेल्यानंतर कसं काय होईल. झाली भेट एकत्र आणि माझ्यासाठी आणि विरूसाठी कॅडबरी घेऊन आले. Thank you.
ऑलरेडी आधीच खूप लेट झाला होता, त्यामुळे बाहेर काही न खाता पिता डायरेक्ट आम्ही क्रॉफर्ड मार्केटला गेलो. तिथे गेल्यानंतर भरपूर शॉपमध्ये व्हिजिट केली. त्यानंतर ह्या शॉपमध्ये आम्हाला खूप व्हरायटी भेटली आणि आवडले सुद्धा, क्वालिटीसुद्धा बेस्ट होती. भरपूर ट्राय केले, त्यानंतर एक आवडलं ते फायनली पॅक केलं. पेमेंट करून झाल्यानंतर तर मी इतकी खुश होते ना. त्यासोबतच त्यांना एक शर्ट घ्यायचा असल्यामुळे आमच्या नेहमीच्या फॅमिली शॉप या शॉपमध्ये गेले. तिथं पण इतकी व्हरायटी होती आणि त्यांना जे काही आवडले ते आधी ट्राय करायला सांगितले. ट्राय करून झाल्यानंतर त्या दोघांना बाहेर पाठवून त्यातील मी एक सिलेक्ट केला. त्यासोबतच विरूला ह्या दोन पॅन्ट आवडल्या होत्या, त्यासुद्धा घेतल्या. आणि हा जो ड्रेस घेतलेला आहे तो त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. त्यानंतर शॉपिंग करून ऑलरेडी खूप लेट झाला होता, त्यामुळे तिथूनच जवळ असणाऱ्या गुलशन ए इराण या हॉटेलला गेलो आणि तिथे इतकी टेस्ट आहे जेवणाला, आम्हाला खूप आवडतं. पहिल्यांदा बसल्यानंतर सुरुवातीलाच हा कांदा आणि पुदिन्याची चटणी दिली होती आणि ही चटणी इतकी टेस्टीला जब्बर होती ना, आमचं तेच खाणं चालू होतं. कांद्यासोबत थोडीशी चटणी घेऊन खायचं. खरंच त्या चटणीची क्वालिटी बेस्ट होती आणि पुदिनाचा ओरिजिनल फ्लेवर येत होता. त्यानंतर थोड्याच वेळात स्टार्टर आलं, त्यामध्ये हा black pepper chicken, chicken tikka masala व विरूसाठी एक पिझ्झा घेतला होता. आणि या पूर्ण स्टार्टरची सुद्धा टेस्ट एक नंबर होती. आणि इतर वेळी घरात भाजी भाकरी खाताना रडणारा विरू आज आपल्या हाताने पिझ्झा खात होता. आणि त्याला विचारलं कसा पिझ्झा आहे, तर तो बोलतो की खूप छान आहे, त्यांना सुद्धा खूप आवडला. खरंच एकंदरीत पूर्ण स्टार्टर बेस्ट होतं. स्टार्टर संपल्यानंतर मेन कोर्समध्ये रोटी व त्यासोबतच मुर्ग काबुली हा पहिल्यांदाच डिश ट्राय केला, तो सुद्धा खूप छान होता. खरंच हे पूर्ण जेवण एकंदरीत इतकं बेस्ट होतं ना. आणि ऑलरेडी आम्ही या हॉटेलला दोन ते तीन वेळा व्हिजिट केले, कायमच क्वालिटी बेस्ट आहे. त्यानंतर मुखवास घेऊन बाहेर पडलो. पूर्ण वातावरण इतकं मस्त होतं ना, या रोडवरून तर घरीच जाऊ वाटत नव्हतं. या रोडचं वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूला पूर्ण समुद्र दिसतो आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण मुंबईचा व्ह्यू दिसतो, जेथे भरपूर लाइटिंग, मोठमोठ्या बिल्डिंग, नेहमीची गर्दी. या रोडवरील हा नाईट व्ह्यू इतका मस्त आहे ना. आणि त्यासोबतच चौपाटीवर सुद्धा भरपूर लोक बसले होते. तेथून पुढे वरीत आल्यानंतर बेंगलोर अयंगार बेकरी आणि केक आणि स्वीट्स या शॉपमध्ये व्हिजिट केली आणि इथे इतकी व्हरायटी होती, खरंच हे घेऊ की ते घेऊ असं झालं होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई, पेढे, पेस्ट्रीज, साधे केक, मावा केक होते. तर त्यातील सेलिब्रेशनसाठी आम्ही एक सिंपल पेस्ट्री व एक आवडीचा बनाना केक घेतला.
बरोबर अकरा वाजलेत घरी यायला आणि विरू इतका फ्रेश आहे अजून. आणि आज विरूची भरपूर चैनी झाली आहे, सगळ्यात जास्त खरेदी त्याचीच. जाता जाता त्याला हे खेळणं दिसलं तर तो बोला की मला पाहिजे असं आहे पिल्लू. हे जे गाडी आहे ना
इथून वरून हे करायचे आहे.
दामा दामी देतो.
हा कर,
दामी पण जातो.
करा. खुश आहे एकदम. आणि वॉलेट घेताना सुद्धा तिथे भरपूर बेल्ट होते, तर वीरूने स्वतःसाठी एक सिलेक्ट केला, तिथे पण त्याचीच खरेदी झाली. कपडे घेताना पण बोलला की मम्मा मला पॅन्टा पाहिजेत, त्याच्यामुळे त्याच्यासाठी पुन्हा दोन पॅन्टा घेतल्या.
दातू आती.
सातू सारखी होय. आज खुश का वीरू? सगळ्यात जास्त कोणाची झाली खरेदी?
बाबाची.
नाही तुझी. आणि मम्माला काय घेतलं? काहीच नाही. खुश. खेळा खेळा, आता व्यवस्थित जपून ठेवायचं. हा, सगळी तयारी करून घेतली आणि रात्रीचं असल्यामुळे बेसिक आहे. बरोबर बारा वाजले. Wish you many many happy returns of the day.
Wish you many many happy returns of the day. Happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear hubby, happy birthday to you.
Thank you so much. Day to. थांबा बा, मी चालतो.
बाबा दामा.
थांबा, देतो.
हळू
God bless you. थांबा बिलो, थांबा.
ते का ना चेरी.
Thank you मुला.
या बर्थडेला तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही जे काही स्ट्रगल करताय त्या स्ट्रगलला लवकरात लवकर यश मिळू दे आणि तुमची जी काही इच्छा आहे ते लवकरच मिळू दे.
Thank you so much. Thanks lot.
वीरूला तर केक आवडलाय, तो खाण्यातच बिझी आहे. मी गिफ्ट देते, birthday gift
Thank you so much. Thanks lot.
बघा काय.
Wow, so nice shirt, maroon colour. Thank you so much wifey. Thanks lot. Thank you so much. आज मला खूप अभिमान आहे माझ्या वायफीचा. तिच्या स्वतःच्या कमाईतून मला आज शर्ट आणि काही गोष्टी घेतलेल्या आहेत, ती उद्या तुम्हाला एक्सप्लेन करेलच. खूप खूप मला आज आनंद होतो या गोष्टी की स्वतःच्या कमाईतून त्यानं फर्स्ट टाइम मला एवढे सरप्राईजमध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत. Thank you so much wifey. Thanks lot.
Thank you so much. आणि तुमच्या सपोर्ट शिवाय ही कोणतीच गोष्ट शक्य नाही. तुमचा सपोर्ट आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. तुमचा हा सपोर्ट मला असंच राहू दे, हेच माझ्यासाठी रिटर्न गिफ्ट आहे.
Thank you so much.
खूप वेळ झालाय आणि थोडंसं बाहेर फिरल्यामुळे थकवा सुद्धा आलाय आणि मेन म्हणजे आता टाइम सुद्धा झालाय मेन. तर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.